पवननगर प्रभाग क्रमांक 29 इथं भाजपच्या आमदार सीमा हिरे यांच्या आमदार निधीतून 50 लाख रुपयांचा निधी खर्चून श्री पवनपुत्र हनुमान मंदिर सभा मंडपाचा लोकार्पण शुभारंभ सोहळा नुकताच श्री पवनपुत्र हनुमान मंदिर पवननगर इथं संपन्न झाला. नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या निधीमधून आजपर्यंत पश्चिम विभागात विविध समाजोपयोगी कामं मार्गी लागली. सिडको परिसरातील नागरिकांना मंदिर परिसरात व्याख्यान, कीर्तन आणि असे विविध धार्मिक कार्यक्रमांसाठी सभामंडपाची गरज होती. यावेळी श्री श्री 1008 श्री महंत डॉक्टर भक्तिचरणदास महाराज, पंचमुखी हनुमान मंदिर दिगंबर आखाडा यांच्या शुभ हस्ते फीत कापून हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
जय जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, सनातन हिंदू धर्म की जय.
तसंच मंदिर परिसरात वृक्षारोपण देखील करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी सिडको परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला तसंच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हुआ आणि स्टेज बना हुआ, सोमेश्वर मंदिर में बहुत बड़ा गार्डन बना है, उसमें भी मैं उद्घाटन करने के लिए गया हूँ. तो ऐसे सामाजिक धार्मिक कार्यक्रम सीमाताई अपने आमदार निधि से आणि अपने परिवार की ओर से आणि बीजेपी सरकार की ओर से कहीं ना कहीं समाज में अच्छा काम करते हैं. जब सीमाताई प्रथम आमदार के लिए टिकट के लिए खड़ा थे तो तीनों आमदार रामदाई, बाला साहब सानप और सीमाताई, तो उस समय लक्ष्मण साहू जी शहराध्यक्ष थे, तो मेरे हाथ से तीनों आमदार के लिए मेरे हाथ से टिकट तीनों को दिया गया था आणि तीनों एक साथ में आमदार जीत के आए आणि तीनों एक साथ में हनुमान जी मंदिर में आए आणि एक साथ में सभी तीनों हनुमान जी की आरती की. ये हनुमान जी की कृपा है, हनुमान जी के आशीर्वाद कहीं ना कहीं आपके पीछे है, क्योंकि प्रभु हनुमान जी की जन्मस्थान यही है आणि प्रभु राम जी की जब अयोध्या में दिव्य भव्य हमारे द्वारा, आप लोग के द्वारा इतना भव्य बना हुआ है, तो हनुमान जी का आशीर्वाद जरूर हम लोग के साथ में रहेगा. आणि जो बीजेपी सरकार आणि देश के लिए आणि समाज के लिए आज जो कर रहा है, पूरे साधु संत उनकी साथ में है. आणि आप लोगों की जो उद्गार भाव है आणि आप लोग जो सीमाताई प्रति प्रेम है, तो अपना अपना मनोगत आप जो किए, मैं सबको यही अनुरोध करूंगा, जो सीमाताई अतिरिक्त बनेगी आणि मंत्री बनेगी, आने वाला संघर्ष में
मग आपण या ठिकाणी 22 वर्षापासून व्याख्यानमाला 3 दिवसाची, 5 दिवसाची अशी या ठिकाणी केली. त्याचबरोबर पितृपक्षातला हरिनाम सप्ताह असा आपण या मंदिरात केला. याही वर्षीपासून परत या पितृपक्षातल्या सप्त्याला आपण सुरुवात करणार आहोत. गंगाधर महाराज कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पितृपक्षातला महाराष्ट्रातला पहिला हरिनाम सप्ताह या मंडळाने केला. पण जागा, पत्रे, कालांतराने पत्रे वाढले, पत्रे गळायला लागले. मग आम्ही आपल्या ताईंकडे गेलो, ताईंना विनंती केली. मग आनंद शेठ गौड असेल, गणेश ठाकूर असेल, मी असेल, प्रकाश कांबळे असतील, आम्ही सर्वांनी 2-3 वेळा ताईंची भेट घेतली. पण संपूर्ण सिडकोत विचार केला तर एवढा मोठा मंडप कुठे नसेल, कारण आमचा आग्रहच होता एवढा मोठा सभा मंडप झाला पाहिजे. थोडा वेळ लागला, पण हा 50 लाख निधी देऊन सर्वात मोठा सभामंडप या ठिकाणी ताईंनी सँक्शन केला आणि तो आता पूर्णत्वास आलाय. मी ताईंचे मंडळाच्या वतीनं आणि सर्व भाविकांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
मधील पवननगर येथील पवनपुत्र हनुमान मंदिराच्या सभा मंडपाचं आज लोकार्पण करण्यात आलेलं आहे. ज्यांच्या शुभ हस्ते हे लोकार्पण करण्यात आलं ते श्री श्री 1008 महंत श्री भक्तिचरणजी दास महाराजजी हे आज उपस्थित होते. त्यांच्या हस्ते हे लोकार्पण झालेले आहे. त्याचबरोबर आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व कार्यकर्ते आणि त्याचबरोबर या परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित होते. हे मंदिर अतिशय जुनं आहे आणि तिथे पत्रे असतील किंवा असुविधा इथे होत होती. लोक मोठ्या प्रमाणात इथे येत असतात. हनुमान जयंती असेल, रामनवमी असेल, असे मोठ्या प्रमाणात धार्मिक कार्यक्रम होत असतात. त्यामुळे इथे सभामंडपाची नितांत आवश्यकता होती. जवळपास 50 लाख निधी देऊन आज अतिशय सुंदर असं सभामंडप आपण सगळेजण बघत आहात. आता यापुढे नक्कीच आमच्या सगळ्या महिला भजनी मंडळ असतील किंवा इतर सत्संग करणारे भाविक असतील यांना चांगली सुविधा या निमित्ताने निर्माण झालेली आहे असं मला वाटतं. या सभामंडपासाठी सगळ्यांनी आपले मंडळाचे सर्व ट्रस्टी चांदवडकर जे असतील, त्याचबरोबर गौड असतील, बडवे गुरुजी असतील, या सगळ्यांनी खूप चांगली मदत करून त्यांनी खूप चांगलं लक्ष ठेवून हा सभामंडप करून घेतलेला आहे. त्यामुळे त्यांचं मी मनापासून आभार मानते.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.